उन्हाळा चालू झालेला आहे, जेवण जात नाही, मधल्या वेळेत काहीतरी खायचं असतं. आता मुलांच्या सुट्ट्याही लागण्याची लगबग सुरू झालेली आहे. अशा वेळेस जर तुम्ही कुठे छोट्याशा ट्रीपसाठी जात असाल तर मधल्या वेळेत गाडीत बसून खाण्यासाठी किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ही एकदम मार्केटमध्ये मिळते तशीच खुसखुशीत नमकीन मसाला चणा डाळ कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली का लाईक शेअर नक्की करा. तर इथे घेतलेली मी चण्याची डाळ, साधारणतः अर्धा किलो एवढी मी चण्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला चांगली चण्याची डाळ 4-5 पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायची आणि पुरेसं एवढं पाणी आपल्याला डाळीमध्ये भिजायला घालताना ठेवायचं. आता अर्धा चमचा त्यामध्ये सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे काय होतं, डाळ तर चांगली फुगतेच, पण मार्केटमधली जशी खुसखुशीत असते ना अगदी त्याच पद्धतीने ती खुसखुशीत बनते. साधारणतः 4-5 तास एवढी आपल्याला डाळ भिजायला ठेवायची आणि 4-5 तासानंतर ना इथे डाळ आता आपल्याला धुवायची अजिबात नाही आहे, कारण आपण सोडा घातलेला आहे त्यामुळे डाळ आपल्याला इथे धुवायची नाही आहे. फक्त इथे चाळणी घ्यायची, चाळणीतून पाणी गाळून घ्यायचं आहे आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती डाळ आपल्याला साधारणतः एक तासभर तरी हवेवरती सुकायला ठेवायचे, जेणेकरून डाळीवरचं जे पाणी आहे ते पूर्ण सुकलं गेलं पाहिजे आणि डाळ एकदम मोकळी फडफडीत झाली पाहिजे, अशी कोरडी झाली पाहिजे. मुठीत धरलं तर मुठीला सुद्धा असा ओलावा लागला नाही पाहिजे, एवढी ती कोरडी करून घ्यायची, म्हणजे तेल अजिबात उडत नाही आणि डाळ चांगली खुसखुशीत तळली जाते. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. इथे अजिबात नॉर्मल नाही आहे किंवा पुरेसं गरम केलेलं आहे असं अजिबात चालणार नाही. तर तेल चांगलं कडकडीत तापलं की मग आपल्याला यामध्ये डाळ घालून घ्यायची. आता इथे गॅस मोठा बारीक अजिबात करायचा नाही, तर जसा मोठा ठेवलेला आहे तसाच मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर डाळ यामध्ये घालून चांगली कुरकुरीत अशी तळून घ्यायची. सुरुवातीला खूप साऱ्या अशा तेलाच्या बुडबुड्या येतात जेव्हा आपण डाळ तेलामध्ये सोडतो, नंतर जशी जशी डाळ तळत जाते तशी तशी तेलाच्या बुडबुड्यासुद्धा कमी होतात आणि डाळ जी अशी तेलावरती तरंगून येते, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित तळली गेलेली, झाऱ्याने व्यवस्थित निथळून काढून घ्यायची. तर इथे आपली डाळ व्यवस्थित तळून घेतलेली आहे. अगदी वेळ कमी लागतो तळायला, काही मेहनत घ्यावं लागत नाही. आता नमकीन मसाला म्हटलं की यामध्ये तुम्हाला मीठ तर आवर्जून घालायचे, त्यानंतर ना आमचूर पावडर यामध्ये घालायची, थोडीशी चिमूटभर अशी पिठी साखर घालायची, लाल तिखट घालायचे, थोडंसं चाट मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे, धने पावडर जिरीपूड घालायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जरासं लाल तिखट जास्त घालायचं आहे म्हणजे छान अशी तिखट आंबट थोडीशी हलकीशी गोड खारट अशी ही डाळ लागते.
मधल्या वेळेत खाण्यासाठी उत्तम पर्याय. बाहेरची विकत आणण्यापेक्षा घरी केली तरी भरपूर होते आणि कमी वेळेमध्ये आणि कमी पैशामध्ये होते. मुलंसुद्धा खुश होतात आहे आणि आपल्यालासुद्धा मधल्या वेळेत काहीतरी खावं असं वाटलं तर नक्की आपण ही खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण इथे छान अशी कुरकुरीत खुसखुशीत मसाला नमकीन चना डाळ इथे मार्केटसारखी बनवून घेतलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की सांगा, किंवा आपल्या रेसिपीमध्ये काही कमी राहिलं असेल आणि तुम्हाला ते माहिती असेल तर ते सुद्धा मला सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल. तर अशाच एका रेसिपीबरोबर परत एकदा.